नमस्कार. पार्वती इरावतीला म्हणते, इरावती खरंच मानलं पाहिजे तुला. जे मला करायला जमलं नाही ते तू केलंस. मला त्या रमाला या घरातून कायमचं बाहेर काढायचंच होतं, पण नशीब तू असा काही प्लॅन केलास की त्या रमाला या घरातून कायमचं हद्दपार केलंस. मला खरंच तुझ्याबद्दल खूपच अभिमान वाटतो. तेव्हा लगेच इरावती स्वतःशीच बोलते, असंच एक एक करून या घराला मी तोडणार आहे. नाही ना तुम्हाला सगळ्यांना रस्त्यावर आणलं तर नावाची इरावती नाही मी. आता तर तुमची वाट लागणारच. तेवढ्यात मात्र पार्वती बोलते, काय गं कुठे हरवलीस, मी तुझ्याजवळ बोलतेय ना. तेवढ्यात इरावती बोलते, आई तसं नाही, खरं सांगायचं तर ती रमा आपल्या घरात सूट होणारीच नव्हती. मला तर तिचं वागणं बोलणं अजिबात आवडायचं नाही. अगं काय ती अक्षयला सूट तरी होते का, त्यापेक्षा आपली माही कितीतरी उजवी आहे. हे ऐकून पार्वती बोलते, हो मला ते माहिती आहे. तेवढ्यात तिथे कावेरी येते आणि मोठ्याने बोलते, वा पार्वती आजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. वयाने फक्त मोठे आहात म्हणून शांत आहे, नाहीतर तुमचं मुस्काट कधीच फोडलं असतं. माझ्या प्रत्येक प्रत्येक लेकीच्या आयुष्यामध्ये तुम्ही लुडबुड करताय, असं का करताय तुम्ही? तेव्हा लगेच पार्वती बोलते, हे बघ कावेरी, उगाच माझ्याशी वाद घालू नकोस आणि आवाज खाली ठेवून बोल. तेव्हा लगेच कावेरी बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? अहो कोण आहात कोण तुम्ही, आणि तुम्ही का ठरवताय तुमचा नातू कोणासोबत सुखी राहणार आणि कोणासोबत नाही ते? तुम्हाला एक गोष्ट कळत नाही का, अक्षयरावांना फक्त आणि फक्त आमची रमा आवडते. तुम्हाला शिकलेली मुलगी पाहिजे, इंग्लिश बोलणारी मुलगी पाहिजे म्हणून तुम्ही त्या माहीला सून म्हणून या घरात आणलं आणि तिला या घरात प्रेग्नेन्सीचं नाटक करायला सांगितलं. तेवढ्यात माहीसुद्धा तिथे आलेली असते. त्यावेळेला माही बोलते, आई तू इथे काय करते? त्यावेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, ए तुझ्या त्या घाणेरड्या तोंडातून आई हा शब्द काढू नकोस. जेव्हा माझी रमा माझ्याजवळ नव्हती तेव्हा मी तुझ्यावरती प्रेम केलं, माया केली, पण त्याचे उपकार मात्र तू चांगले फेडलेस. तेव्हा लगेच रमा म्हणजेच माही बोलते, आई असं का बोलतेस तू? आई मी तुझी रमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, तू माझी रमा असूच शकत नाहीस. तुझा स्पर्श, तुझ्या बोलण्याची स्टाईल सगळं काही मला समजतं. अगं तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस. अक्षयरावांच्या प्रेमात काय पडलीस म्हणून माझ्या रमाचा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस. पण तुला हे समजलंच नाही, तू जरी रमाचा हिसकावून घेतला असशील तरीसुद्धा अक्षयरावांच्या मनात तुझं स्थान कसं निर्माण करशील? अक्षयरावांच्या मनातील रमाची जागा कशी पुसून टाकशील? ते तुझ्यावरती आता जे प्रेम करतायत, तुझी जी काळजी घेतायत ती माही म्हणून नाही तर रमा म्हणून. ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र माही बोलते, बस झाला बस झालं, मगाशी खूप तुम्हाला मान देत होते पण आता नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, अक्षय फक्त माझा आहे, माझा, आणि तो माझाच आहे. त्यावेळेला कावेरी बोलते, अशा गोष्टी मागून किंवा हिसकावून कधीच त्या तुझ्या होणार नाहीत.
तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा माझ्या रमाचा संसार तिला परत मिळणारच. काय आहे ना, तू एक नंबरची खोटारडी आहेस माही. तेव्हा मात्र माही बोलते, प्लीज आता मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही, प्लीज आत्ताच्या आता हा विषय बंद करा. मला काहीच समजत नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही हा विषय बंद केला तर खूप बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, काय हो पार्वती आजी, तुम्ही हे सगळं केलंय, जे रचलंय ते अक्षयरावांना माहिती आहे? जरा विचार करा, जेव्हा अक्षयरावांना हे सगळं समजेल तेव्हा काय होईल ते. आणि कुठे आहेत जावई बापू, पहिल्यांदा बाहेर या, अशी कावेरी हाक मारायला लागते. तेव्हा पार्वती मोठ्यानी बोलते, कावेरी शांत बस, अक्षयला कशाला हाका मारतेस, त्याला उगाच हाका मारून त्रास देऊ नकोस, प्लीज शांत बसशील का? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, अजिबात शांत बसणार नाही मी, माझ्या मुलीचा संसार तिला परत मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि माही, एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्या लायकीची कधीच नाहीस आणि तुला अक्षयराव कसे ओळखू शकले नाही तेच मला कळत नाही. तेवढ्यात अक्षय बाहेर आलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आई काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने तुम्ही का हाका मारताय, तुम्ही बरे आहात ना? त्यावेळेला लगेच सीमासुद्धा बोलते, कावेरी अगं काय झालं काय? तेव्हा लगेच कावेरी बोलते, सीमा अगं तुला सुद्धा समजलं नाही, रमावरती आईप्रमाणे प्रेम केलंस ना तू, मग तरीसुद्धा तू तुझ्या रमाला ओळखू शकली नाहीस? सीमा तू अगं असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई शांत व्हा, काय झालंय स्पष्टपणे बोलाल का? रमाला ओळखू शकलो नाही म्हणजे? आई आपली रमा तर आपल्या समोरच उभी आहे ना. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, ही आपली रमा नाही, खरं सांगायचं तर ही माही आहे, माही एक नंबरची खोटारडी आणि ढोंगी मुलगी. त्यावेळेला लगेच माही बोलते, बघितलं आई कसं वागते ते, मी तुम्हाला बोलले होते ना आजारपणामुळे आईच्या डोक्यावर परिणाम झालाय, प्लीज आपण तिला चांगले उपचार केले पाहिजे. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू शांत होशील का जरा, तू जरा शांत हो. त्यावेळेला सीमा बोलते, माही रमा असं काही बोलू नकोस. आणि खरं सांगू का अक्षय, ही रमा स्वतःच्या आईच्या बाबतीत अशी कशी काय बोलू शकते, मला नाही पटत. खरं सांगायचं तर मला हे पटतच नाही. मला सुद्धा डाऊट येत होता की ही रमा नाहीच आहे, पण काय करणार. त्यावेळेला पार्वती बोलते, पुरे काय चाललंय काय तुझं सीमा, तुझ्या मैत्रिणीने काय डाऊट घेतला तर तू सुद्धा डाऊट घ्यायला लागलीस. त्यावेळेला कावेरी बोलते, काय ना पार्वती आजी, फक्त डाऊट नाही घेत आहे तर माझ्याजवळ व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ ती सर्वांना दाखवत असते, ज्यामध्ये पार्वती आजी रमाला टोचून बोलत असते, ज्यामध्ये पार्वती आजी रमाला बोलत असते, तू फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी माझ्या नातवाशी लग्न केलंयस, बाकी काही नाही. पण इरावतीने जे केलं ना ते योग्य केलं. तुझी लायकी खरी हीच आहे ग, गेस्ट हाऊसमध्ये राहायची.
ते ऐकून मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय म्हणतो, हे सर्व काय आहे? म्हणजे पार्वती आजी, तू परत एकदा माझ्याशी डाव खेळलास आणि मला एकटं पाडलास आणि माझ्याशी खोटेपणा केलास. नाही पार्वती आजी, या वेळेला मात्र मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला सीमा बोलते, खरंच खरंच आई, तुम्ही एवढी हद्द पार केलीत. आई, तुम्ही असं का वागलात? मला खरंच या वागण्याचा त्रास होतोय. प्लीज I, please जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच पार्वती बोलते, हे बघ अक्षय, मी जे काही केलं ते योग्य केलं. त्यावेळेला लगेच माही अक्षयच्या जवळ जायचा प्रयत्न करते, तेव्हा मात्र अक्षय तिला ढकलून देतो आणि म्हणतो, गप्प बस, तू कोण आहेस? अगं तू तर माझी रमा नाहीस. त्यावेळेला इरावती बोलते, असं काय करतोयस अक्षय? अरे त्या रमापेक्षाही किती माही हुशार आहे, तुझ्या बरोबरीने चालणारी आहे, कुठेही नेताना तुला लाज वाटणार नाही अशी आहे. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, काय म्हणालीस? माझ्या रमाची मला कधीच लाज वाटत नाही आणि कधीच लाज वाटणार नाही. तू बोलताना जरा विचार करत जा. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास होतो. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे समाप्त करायचा. त्यावेळेला अक्षय म्हणतो, लाज नाही वाटत हे असले खेळ खेळताना? अगं तू माझ्या रमाला माझ्यापासून लांब केलंस, तुझी हिंमतच कशी झाली ग? आत्ताच्या आता तू या घरातून चालतं पडायचा. तेव्हा कावेरी म्हणते, अक्षयराव थांबा, हिला घराबाहेर काढण्याआधी घरातल्या खऱ्या लक्ष्मीला तर घरात येऊ देत. आणि तेवढ्यात ती रमाला हाक मारते आणि रमाला घरामध्ये घेते. तेव्हा अक्षय रमासमोर हात जोडतो. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही माफी मागायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुकादमांच्या घरातून माहीची कायमची रवानगी जेलमध्ये झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.